नमस्कार, जागरऑनलाईन.कॉममध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. गुरुवार 20 नोव्हेंबर रोजी बिहारचे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार यांचा पुन्हा एकदा शपथविधी झाला आणि त्यांची पाचवी टर्म सुरू झालेली आहे. या निवडीने आणि शपथविधीने बिहारचा निवडणूक कार्यक्रम संपला. आता 18वी विधानसभा पुढच्या महिन्यामध्ये भरेल आणि बिहारचा नवीन प्रवास सुरू होईल. बिहार निवडणुका हा एक विषय आपण सातत्यानं एक महिनाभर अभ्यासत होतो, पाहत होतो. बिहारचे एकूण काय राजकारण आहे, बिहारची जातीव्यवस्था कशी आहे, बिहारमधली आर्थिक परिस्थिती कशी आहे, शेतीची अवस्था काय आहे, रोजगार हा खूप मोठा मुद्दा कसा पुढं आलेला आहे. शिवाय अशा राज्यामध्ये वेगवेगळ्या 26 प्रकारच्या योजना निवडणुकीपूर्वी जाहीर करण्यात आल्या आणि वेगवेगळ्या समाज घटकांना पैसे वाटण्यात आले. या सर्व पार्श्वभूमीवर बिहारमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे म्हणजे NDAचे सरकार पुन्हा एकदा मोठ्या बहुमताने सत्तेवर आलेलं आहे. निवडणुकीच्या पूर्वीच लक्षात येत होतं की राष्ट्रीय लोकशाही आघाडीला ही निवडणूक अनुकूल दिसत होती, कारण नितीश कुमार हा त्यांचा चेहरा होता. नितीश कुमार यांच्याच नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या जात होत्या, पण तेच मुख्यमंत्री असतील असे मानायला कोणी तयार नव्हतं. त्यामुळं नितीश कुमार पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतात की नाही याविषयी शंका होती, पण ती शंका काल त्यांच्या शपथविधीने दूर झालेली आहे. याचं कारण असं की सर्वाधिक जनाधार असलेला नेता म्हणून नितीश कुमारकडे यांच्याकडे पाहिले जाते. भारतीय जनता पक्षाला नितीश कुमार यांना घेऊन गेल्याशिवाय सत्ता मिळत नाही हे तितकंच स्पष्ट आहे. कारण उत्तर भारतातील अनेक राज्यामध्ये हिंदुत्वाच्या नावाखाली जे राजकारण घडलं त्या राजकारणापासून बिहार हा बाजूला होता, कारण तिथे हिंदुत्वापेक्षा जाती अस्मितेचे राजकारण खूप तीव्र आहे आणि म्हणून बिहार हे वेगळ्या पद्धतीनं अभ्यासलं पाहिजे, पाहिलं पाहिजे आणि त्याचा निकालही वेगळा लावू शकतो. गेली 35 वर्ष जनता दलाची सत्ता आहे, मग ते राष्ट्रीय जनता दल असेल किंवा संयुक्त जनता दल असेल, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष संयुक्त जनता दलाबरोबर सहभागी आहे. आता पुन्हा एकदा 5 वर्ष हे सरकार आलेलं आहे आणि पुढील जेव्हा निवडणुका होतील तेव्हा बिहारची 40 वर्षाची वाटचाल पूर्ण होईल. या सगळ्या वाटचालीमध्ये नितीश कुमार यांना पर्याय का नाही याची चर्चा आपण ह्या आठवड्यात केलेली आहे. हा व्हिडिओ आणि हा लेख आपणाला कसा वाटला आपण आपल्या कमेंट्स यावर द्याव्यात. नमस्कार.